माणसं जास्त पाहिजे वावरात.
काही गरज नाही आपल्याला. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा थोडा परिचय सांगा सर आम्हाला.
नाव रघुनाथ गणपत गावारे, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, बरं. तर हे आपलं कांद्याचं क्षेत्र आहे सर, किती आहे हे साधारण?
1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर क्षेत्र आहे. ओके. याची साधारण आता लागवड कधीची होती हो ही?
17 सप्टेंबर.
सप्टेंबर, बरोबर. हां, आणि त्याच्यानंतर आजची तारीख सांगा मला.
आजची 2 जानेवारी.
2 जानेवारी 2026.
2026.
हे आपलं होतं 17 सप्टेंबर 2025, बरोबर आहे.
25
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, बरोबर आहे.
डिसेंबर.
आणि म्हणजे हे 3 ते 3.5 महिने होत आहेत आता जवळपास, बरोबर आहे
3.5 महिने झाले.
3.5 महिने झाले.
ना. तर आता या कालावधीमध्ये मधला काळ जर पाहिला आपण तर तुमचा म्हणजे पाऊसच चालू होता, बरोबर आहे. आणि तुमचा किती वर्षाचा आता आपला कांद्याचा अनुभव आहे,
एक महिना टोटल लॉस आहे.
पावसामुळं लय मोठं नुकसान होतं.
बरोबर? तर हा कांदा म्हणजे आता तुमचं संपर्कात आपलं जे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आहे, तर हे संपर्कात कसं आलं तुम्हाला, कसं कळालं की आपल्याला हे मार्गदर्शन पाहिजे बुवा आता, का वाटलं असं?
आम्हाला थोरात साहेबांनी सांगितलं की हे वापराचं एकदा वापरून पहा, तर त्या हां मार्गदर्शन घेऊन पहा, तर ते तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या सर्व गोष्टी केल्या, तर त्यानंतर आम्हाला त्याच्यातून चांगले असे रिझल्ट मिळाले.
हां, मार्गदर्शन घेऊन पहा एक वेळा, मार्गदर्शन महत्त्वाचा पार्ट आहे. हां हां, बरं बरं. आता ते रिझल्टवर आपण नंतर बोलू सर, पण ॲक्च्युली आता आपल्याला इथे बघायचं आहे की मार्गदर्शन आपण तुम्हाला दिलं त्याला, बरोबर आहे. आता हे मार्गदर्शन घेण्याची गरज पडली तर काहीतरी अडचण असेल म्हणून. आता तुम्हाला काही शेती शिकवण्याची गरज नाही, तुमचा आज शेती वडिलोपार्जित शेती आहे आणि आपण ती करतोच, बरोबर आहे ना.
बरोबर.
कांद्याचं आणि तुमचं कांद्याचंच उत्पन्न असतं दरवर्षी, पण मग यावर्षी तुम्हाला काय अशा अडचणी जाणवल्यात बुवा असं?
दरवर्षी उत्पन्न केलं.
कांदा लागवडीनंतर एक महिन्यानंतर जो पाऊस चालू झाला तर त्या पावसाने कांद्याला उभारीच मिळत नव्हती, त्याचा ग्रोथ होत नव्हता व्यवस्थित.
हां, अच्छा, हां, तर साधारण आपण कधी मग त्याचं मार्गदर्शनाला सुरुवात केली?
आपण एक दीड महिन्यानंतर, 1.5 ते 1.75 महिन्यानंतर, कांदा लागवडीनंतर 1.5 ते 1.75
कांदा कांदा लागवडीनंतर, बरोबर आहे ना,
1.5 1.75 महिन्यानंतर.
महिन्यानंतर आपण ते सुरुवात केली.
सुरुवात केली, बरोबर आहे.
हं.
आणि ते सुरुवात केल्यानंतर मग आपण तुम्हाला त्याचं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन दिलं की तुम्ही या या पद्धतीनं करा ते, बरोबर.
बरोबर.
ते केल्यानंतर आता बरं का, आजकाल काय झालं आहे साहेब की सिस्टीम अशी झाली आहे की आपली बॉटल दाखवायची आणि लगेच बघा याच्यानं असं झालं.
हं.
आपल्याला तसं नाही करायचं आहे. शेतकरी बांधवांना तो मेसेज नाही द्यायचा आहे आपल्याला. आपल्याला काय दाखवायचं आहे की मार्गदर्शन ही खूप मोठी जबाबदारी असते साहेब, बरोबर आहे ना. आणि तिथे त्या मार्गदर्शकांना त्याच तळमळीनं तिथे काम केलं पाहिजे की हा.
बरोबर आहे. शेतीमध्ये काम केलं पाहिजे.
आणि पिकाला नुसती ती एकच बॉटल किंवा एकच काही लागत नाही सर, सगळंच लागतं त्याला.
सगळं लागतं याला.
हं.
मुख्य अन्नद्रव्य लागतात, तुम्ही त्याच्यामध्ये खतं पण टाकली होती, बरोबर आहे ना.
हं.
त्याच्यानंतर दुय्यम अन्न घटक असणार, मायक्रोन्युट्रिएंट असणार, बुरशीनाशक, कीटकनाशक, सगळं त्याचं संतुलन पाहिजे, तेव्हा त्या पिकाला काय मिळते तिथे, उभारी
उभारी मिळते.
बरोबर आहे.
मिळते, बरोबर आहे ना. तर ते एका बॉटलची आजकाल फॅड झालं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, ये देखो ये ऐसा हो गया, बरोबर आहे ना.
त्याने काय होतच नाही काय.
तसं काही होत नाही आणि तसं करू पण नाही कोणी.
नाही होत.
शेतकऱ्यांना पण हुशार झालं पाहिजे त्या गोष्टीला, दुजोरा पण दिला नाही पाहिजे, माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक. तर हे दिल्यानंतर आपलं काय झालं की कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं योग्य वाटलं, बरोबर आहे.
हं, हं, हं.
पण ॲक्च्युली रिझल्ट कसा असतो साहेब, माझं वैयक्तिक म्हणणं आहे बरं की रिझल्ट हा ज्यावेळेस तुमचं प्रोडक्शन बाहेर येतं, उत्पन्न ज्यावेळेस दिसतं, तो खरा त्या
हं.
रिझल्ट.
मार्गदर्शनाचा रिझल्ट असतो, बरोबर आहे ना.
बरोबर.
आणि आपण आज त्या स्टेजला येऊन पोचलोय की आपण जे या साधारण आपलं मार्गदर्शन आपण माझ्यामध्ये डिसेंबर महिन्यात, नोव्हेंबरच्या एंडिंगला चालू केलं माझ्यामध्ये, आहे ना.
हं. हं. हं, हं.
नोव्हेंबर एंडिंगला डिसेंबर चालू केलं याचं काम.
हां, नोव्हेंबर एंडिंगला, हां. तर डिसेंबरला काम चालू केलं, तर आज 1.25 ते 1.5 महिन्यात तो पोझिशनला आपल्याला इथे सॅटिस्फॅक्शन दिसत आहे, बरोबर आहे की नाही.
1 ते 1.25 महिन्यातच. हं.
म्हणजे जो कांदा आपल्याला म्हणजे बुवा थोडक्यात शक्यता नव्हती किंवा काय असेल, आपलं समाधान नव्हतं काम करून,
हं.
समाधान नव्हतं.
तर त्याचा आपल्याला इथे आउटपुट दिसायला लागला. आता तुमचं, आता हे तर झालं तुमचं वैयक्तिक मत आता, पण आता हे साहेब पण बघतात तुमच्या सोबतीला काम. तुमचं थोडंसं नाव, गाव, परिचय मला सांगा.
माझं नाव राजकुमार जनार्दन कटाळे. मी आहे प्रॉपर लातूरचा.
बरं,
मी आज यांच्यापाशी 10 वर्ष झालं शेती करतोय.
बरोबर आहे. ते आता ते तुमचं काय असेल ते राहू द्या, पण फक्त मला एक म्हणायचं आहे की याचं नियोजन तुम्ही दोघं मिळून करतायत.
हां
आता पाण्याचं नियोजन सगळं तुमच्याकडे आहे, बरोबर आहे.
हां हां हां
लागवडीपासून ते तुम्ही फक्त साहेबांना सांगतात आणि साहेब त्यांच्या मनानं काहीतरी सांगतात की असं असं आपण केलं तर उत्पन्न आपल्याला चांगलं येईल, बरोबर आहे ना, असं कोऑपरेट.
हां.
मग आता तुमचा अनुभव काय आहे? आता तुम्ही पण 9 वर्षापासून कांदा करताय तिथे, बरोबर आहे ना.
हो.
तर तुम्हाला एक वैयक्तिक इथे काय अडचण जाणवली आणि त्याच्यातून तुम्हाला काय असं योग्य समाधान इथे मिळत आहे ते मला सांगा, काय फरक
बाकी शेतकऱ्यांचं आणि आपल्यामध्ये काय फरक पडला असं
हं.
पडला?
मला म्हणायचं.
मालाची साईज होत नव्हती आता.
पहिलं मालाची साईज होत नव्हती.
हां,
त्या पावसामुळे प्रॉब्लेम भरपूर झाला.
अच्छा,
आणि नंतर मग 1.5 पौने 2 महिने झाल्याच्या नंतर मग आम्ही म्हणजे थोडक्यात नाराजच झालो लई की बाबा लईच प्रॉब्लेम झाला आहे.
प्रॉब्लेम झाला आहे म्हणजे.
तेवढ्यात तुमचा संपर्क झाला.
बरं, संपर्क झाला तो आपले भाऊ जे आहे गोरक्ष थोरात साहेब.
हां, आमचे थोरात पाटील साहेब आहेत,
हं.
हां,
त्यांच्यासोबत तुमचा संपर्क झाल्यामुळं आम्हाला ते टायमाला भेटलं.
बरोबर. हां, आता इथे एक मुद्दा मला एक सांगायचा आहे साहेब, कोणता माहिती आहे का? शेतकऱ्याने जर शेतकऱ्याला जर योग्य मार्गदर्शन केलं, योग्य निवड करून जर माणसाची दिली, तर तिथे पण त्या शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो.
हं.
विश्वास ठेवणं गरजेचं आहे बरं का,
हं.
हां,
कारण यांनी सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवून त्याच्यावर काम केलं म्हणून याचे परिणाम हे दिसत आहेत, बरोबर आहे ना?
हां. हां. हं.
बरोबर.
तर तुम्हाला यांनी सांगितलं, मग पुढे
मग आम्ही तुमच्याशी संपर्क झाला, तुम्ही जसं सांगितलं, हां, तुम्ही
त्याच्यानंतर आपलं मार्गदर्शन आपलं सुरू केलं आपण त्याला,
हं.
जसं सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही सुरुवात पण केली.
बरोबर आहे? हां,
पहिल्या फवारण्या चांगल्या 25-25 पंपाच्या आम्ही ताणून आणल्या.
बरोबर. जे काही असेल आपलं शेड्यूल ते तुम्ही वापरलं,
हं.
हां, पूर्ण केल्या.
पूर्ण केलं. हां
नंतर मग मॅग्नेशियम दिलं तुम्ही.
हां, जे काही दिलं असेल मला ते नाही म्हणायचं,
हां,
त्याच्यावर
काय दिलं ते नाही.
त्याचा पण रिझल्ट चांगला झाला.
हां,
त्यामध्ये आम्हाला कांद्याची साईज चांगली झाली.
त्याच्यामध्ये आपण काही प्रयोग केले आणखी.
प्रयोग केले.
हां
हं.
आपल्या महत्त्वाचं सुरुवात होणं गरजेची होती आणि त्याच्यासाठी माझा विश्वास ते जे आहे ना, तर वापरा बायो ऑर्गॅनिकचं जे काही आहे काही, तर त्याच्यानुसार आपण सुरुवात करतो.
हां,
मग त्याच्यानंतर हे बाकीचं मार्गदर्शन तर मिळतंच त्याला, पूर्णच मार्गदर्शन देतो ना आपण. तर हां हां
तुमचे जे वापराचं प्रोडक्ट जेवढं आहे ती सुरुवातीला वापरलं आम्ही, त्याच्यातूनच आमची चांगली सुरुवात झाली.
हां, बरोबर.
ग्रोथ चांगला आला, त्याला मुळ्या चांगल्या फुटल्या.
हां, म्हणजे थोडक्यात ते हे सगळं त्याच्यातून घडलं हे कशामुळे, की जे आपण शेड्यूल वापरलं त्याच्यातून हे घडलं आणि ते तुम्हाला डोळ्याने दिसलं,
हां,
रिझल्ट दिसले आता.
बरोबर आहे ना?
हो,
हं.
म्हणजे आज रोजी आपण या नुसत्या गप्पा नाही मारत आहे, इथे आपल्याला डोळ्याने दिसतंय.
प्रत्यक्षात
हं.
तुम्हाला वाटलं तर साहेब तुमच्या बरं का, या इथे बघा साहेब, तुम्हाला एक दोन कांदा तिथे उपटून टाकतो.
काढा हो, 2-3 कांदे काढा अजून.
हां, जमीन कशी वाटते? हां, अजून कांद्याची तुमची पात पण हे नाही झाली, बरोबर आहे ना?
हं.
हां, म्हणजे हे बघा कडक अजून थोडक्यात
ते मुरम हे त्याला मुळी जास्त आहे अजून.
मुळी जास्त आहे अजून, बरोबर आहे ना?
हं.
हे बघा त्याची मुळी, कलर बघा त्याचा, अजून तर कलर यायचा आहे त्याला, उपटून त्याला सगळ्या ज्या गोष्टी केल्या आपण तर कलर त्याला येणार आहे आणखी. शिवाय आता आपलं सगळ्यांचं म्हणणं असतं, तुमचं पण म्हणणं होतं साहेब कांद्याची अशी मान जाड झाली पाहिजे,
हं.
मांजळाशिवाय माल तयार होत नाही.
माल तयार होत नाही.
हो, मान पण नाही, माल पण तयार आहे.
इथे काय दिसतंय तुम्हाला आता? <laughs> मान म्हणजे एकदम पण नाही असं नाहीये, मापात आहे, पण
हो,
हं.
मालाची साईज त्या मानाने दिसते आहे की नाही?
साईज चांगली झाली त्या मानाने. हं.
म्हणजे जी त्याची मान आहे त्याची
जर आपल्याला वाटत होतं जास्त मान तयार झाल्यानंतरच साईज होईल, पण तसं न होता ते झाले.
साईज होईल, पण तसं काय झालंय की नाही इथे?
हं.
म्हणजे थोडक्यात काय आहे, हे सगळी तुमची मेहनत आहे. आपण तर निमित्त मात्र आलो आणि तुम्हाला मार्गदर्शन केलं, विश्वास ठेवला आणि काम केलं, पण मेहनत सगळी ही तुमची आहे बरं का दोघांची, की इथे तुम्ही त्याला शेड्यूल बरोबर अप टू डेट टायमावर पूर्ण केलं, हे लय महत्त्वाचं ठरलं.
तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही ते शेड्यूल पूर्ण केले.
हां, <laughs> असं.
वेळोवेळी मार्गदर्शन केले मग
हा.
हां, तर म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय आहे की दोघी गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे साहेब इथे.
हम्म.
नाही तर मग तुम्ही घेऊन घेतला असता आणि म्हटलं असतं की ते होतच नाही, काय उपयोग त्याचा.
ठेवून दिला असता त्याचा फायदा असता त्याला.
म्हणजे
पहिलं जावा दुकानामध्ये, आणा फवारण्या, मारा त्याला, मग आणखीन त्याला काही प्रॉब्लेम वाटला परत जावा, परत आणा.
बरोबर. आता आता हे भूमिका कशा आहेत साहेब, मी सांगतो तुम्हाला. दुकानदाराचं पण काही नाही चुकत तिथे. ॲक्च्युली ते तुमच्या प्रत्येकाच्या प्लॉटवर येऊच शकत नाही.
हां
तुम्ही जे सांगतात त्याच्यावर ते औषध देतात,
हम्म.
हां, बरोबर आहे,
बरोबर आहे ना. पण मार्गदर्शक म्हटल्यावर टोटल त्याची भूमिका काय असते की त्या प्लॉटला जाऊन पाहणी करून ती जी रिक्वायरमेंट आहे त्या पिकाची ते त्याला योग्य वेळी मिळालं पाहिजे, ही त्याची हे असते, बरोबर आहे ना.
मिळालं पाहिजे.
बरोबर.
तर त्याचं आता आपण वापरलंच की दुकानातून खतं पण आणले, काही औषधी पण आणली, त्याचं पण आपल्याला पण हे सगळे काय आहे एकत्र कॉम्बिनेशन झालं आणि त्याचे आउटपुट मिळत आहे.
हम्म.
म्हणजे मार्गदर्शन हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे, मला हे सांगायचं आहे. तर कोणावर पण आपण विश्वास असा ठेवून किंवा न ठेवून, बरं का, दोघी गोष्टी आहे याच्यामध्ये.
हां
तर ते अनुभवातूनच मग एखादा शेतकरीच आपल्याला तो अनुभव सांगू शकतो. आज गोरक्ष थोरात साहेब जे आहेत तर यांचे जवळपास 10 वर्षापासून आपण यांच्यासोबत काम करतोय आणि त्यांना त्याचा पूर्ण अनुभव आहे, बरं का. आणि या अनुभवातून ते उत्पन्न घेत आहेत आणि सांगतायत लोकांना की जो विचारेल त्यालाच सांगतात. ते पण काही कोणाला सांगायला जात नाहीत, कारण ते आपल्याला विक्रेते नाही व्हायचं आहे, आपल्याला या शेतीतून उत्पन्न वाढवायचं आहे.
जाहिरात करत नाही आपण.
तर मग आता तुम्हाला काय वाटतं, आत्ताच्या पोझिशन बघून काय वाटतं तुम्हाला, अडचणीवर तुमची मात झाली का इथे?
हां, झालं.
आता एक तात्पुरतं सांगायचं मला मुद्दा
हां
अडचणीवर मात पण झाली.
असा, मी आज सकाळी नांगरट चालू होती तर प्रत्येक तासात म्हणजे एवढे कावळे आणि ते बगळे होते गांडूळ वेचायला की त्याचं लिमिट नव्हतं काय, एवढे गांडूळ होते जमिनीत.
हां हां हां, बरोबर. म्हणजे आपले 10 वर्ष झाले जवळपास आपण काम करतोय त्या जमिनीवर.
हो,
हम्म.
आता तुम्हाला इथे जे आहे तर कांद्याची साईज एकदम तुम्हाला समाधान देऊन जाते, आहे की नाही?
हां, मन समाधान झालं साईजमुळे.
मग तुमच्या या 9 वर्षाचा अनुभव मला सांगा की 9 वर्षापर्यंत आपलं काय होतं आणि आताची स्थिती काय आहे. आणि शिवाय एक आपली गोष्ट आहे की ही टेक्नॉलॉजी दिली साहेब, आपण मार्गदर्शन केलं, त्याच्यानंतर तुम्ही फक्त पाणी दिलं. तुम्ही मला विचारत होते की आता काय करायचं, आता काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं त्यावेळेस?
काहीच नाही करायचं, जेवढं दिलं तेवढंच करायचं, त्याच्यावरच सगळं तयार होणार.
बरोबर आहे.
हां
एवढ्या खऱ्या वातावरणामध्ये
तुम्हाला विश्वास वाटला होता का मनापासून सांगा मला?
हां, नाही नाही, मनापासून खरंच तुम्ही जे सांगितलं तसं आम्ही केलं, त्याच्या पुढे तुम्ही काहीच करायचं नाही म्हणजे आम्ही स्टॉप झालो, आम्ही काहीच नाही केलं.
<laughs> आहे की नाही? हां, स्टॉप झाले, बरोबर आहे ना. म्हणजे जसं घडलं तसंच आपण सांगतोय इथे, बरोबर आहे ना.
हां हां
पीक ग्रोथ घेत होतं ना, त्याच्यामुळे ते दिसत होतं.
हां, म्हणजे ते पीक तुम्हाला दिसत होतं की
हां
हम्म.
तसंच होणार आहे बुवा हे,
होणार आहे ते.
हां, बरोबर आहे.
बरोबर आहे ना. मग तिथे तुम्ही स्टॉप झाले आणि त्याच्यानंतर फक्त पाणी भरलं, म्हणजे किती रिलॅक्स शेती केली हो तुम्ही, मला सांगा बरं.
हां, लय भारी.
धावपळ झाली का काही मनाची?
त्रास कमी झाला.
नाही नाही, आम्हाला 15 दिवसामध्येच आम्ही सगळी ट्रीटमेंट पूर्ण झाली आमची, त्याच्यावर आम्ही न्यार झालो एकदम, म्हणजे फक्त पाणी भरणं एवढंच काम होतं नंतर.
त्रास कमी पूर्ण झाली. हां, पाणी भरणं एवढंच काम होतं, बरोबर आहे ना.
हां
आम्हाला नंतर दुसरं काही करण्याची गरज पडली नाही.
हां
पडली नाही.
हो,
हम्म.
म्हणजे आपल्याला तेच इथे दर्शवायचं आहे की जर त्याला आपण सिस्टमॅटिक जर काम केलं तर
तर त्रास कमी होतोय.
त्रास कमी होतो,
पिकाला त्रास कमी होतो आणि जी धडधड आपली जी मनाची चालते, जे चलबिचल होतं मन,
येईल का नाही येईल
ती पण होत नाही,
येईल की नाही, याच्याने होईल का त्याच्याने होईल, हे सगळं थांबतं.
का काय त्याची काळजी वाटायचं काही कारण नाही.
बरोबर आहे की नाही?
ते होणारच आहे.
मग होणारच आहे ते, म्हणजे ते दिसतं आपल्याला
तेच
दिसतंय,
तिथे. तर हे सगळं आपल्याला ते चित्र दिसतंय, बरोबर आहे ना? म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी किंवा हे मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहेत, बरोबर आहे की नाही?
समाधान आहे.
समाधानी आहे.
आता त्याची रूट तुम्ही सांगतायत, मला आता ते सांगायची गरजच नाही, ऑलरेडी दिसतंय ते.
दिसतंय, ते
दिसते
शिवाय आपण
दाखवायची गरज.
काय साईज आहे
हां
6 इंच मुळी अजून त्याची.
हे बघा, हे मुळ्या बघा ना, ईद ईदभर आहे, ईदभर असेल,
बिलकुल, हां, ईतभर
तुट हा इंचच्या पुढं मुळी आहे, बाकी
ईदभर असेल, ईदभर.
हां ना, तुटल्यात
तुटल्यात खाली जमिनीत.
हा, ईदभर असेल बराबर,
हो,
बघा सर ती,
ईदभर असेल, ईदभर.
पूर्ण कांदा काढलेला आलाय आता, तर एक इंच मुळी आहे तिची,
हां, एक ईतभर मुडी आहे अजून.
हां
खोदून काढ जास्त निघाली,
हां, तर मग आता हे आपण बरं का, ज्यावेळेस हा पूर्ण कांदा काढला जाईल आपला आता या 2-3 दिवसात, तर हे पण आपण शेतकऱ्यांना दाखवण्याचा आपल्या पद्धतीनं आपण प्रयत्न करणार आहे.
हां
आपल्याला काही ते कोणतं प्रॉडक्ट विकायचं नाही किंवा काही नाही, तसा गैरसमज कोणी करू पण नाही. आपल्याला एक प्रामाणिक आपली भूमिका आहे की जर आपण मार्गदर्शन देतोय तर समोरच्याला जे समाधान मिळायला पाहिजे ते मिळालंच पाहिजे.
मिळायला पाहिजे.
नाही,
पिकवायचं ते रेट काही असू द्या, रेट आपल्या हातातले नाहीत,
मार्गदर्शन दिल्यानंतर त्याचं समाधान मिळणार आहे,
समाधान मिळायला पाहिजे, हा आपला मेन हेतू,
हां
हे दाखवायचं आहे.
बरोबर आहे. हे दाखवायचं आहे फक्त, बरोबर आहे ना? तर इथे तुम्ही जसं घडलं तसंच सांगितलं बरं का. आणि तुम्ही काय असतं, कोणतीही आपण काम करतो ना सर, तर त्याची पोचपावती मिळाल्याचा आनंद वेगळा असतो आणि तो तुमच्याकडून मला मिळाला, कारण तुम्ही मला वेळोवेळी काय केलं हे अपडेट करत गेले,
हां
अपडेट करत राहिले.
बरोबर आहे ना? की साहेब मुळी चांगली चालते आहे,
हो.
हां.
साहेब कांद्याची साईज चांगली होते, पात रागट झाली आहे, आता काही रोगराई नाही आहे, बस हे पोचपावती. शिवाय आता हे काढणीला मी काही तुम्हाला फोन नाही केला होता, मला काही माहीत नव्हतं तुम्ही कधी काढणार आहे काय करणार आहे, पण तुम्ही मला स्वतःहून सांगितलं की साहेब आपल्याला काढायचं आहे आणि बघा बरं कांदा कसा झाला आहे, तर बरोबर आहे ना? ही पोचपावती मिळाल्याचा आनंद तो वेगळा आहे आणि तो आनंद तुम्ही मला दिला थोडक्यात म्हणजे, बरोबर आहे ना? की ह्या पण गोष्टी तेवढ्या एनर्जी असते साहेब ही एक, हां, त्याचं काहीतरी मिळायला पाहिजे ना
आपण 2 महिन्याचे काम केलं त्याचं. हो,
आणि हे जे मिळाले हे तुमच्यामुळेच आहे आम्हाला.
असं. हां, नाही नाही, पण तुमच्यामुळे मला ते मिळालं ना समाधान,
<laughs>
नाही,
ज्याच्यासाठी मी काम करतो ते मला मिळतं ना.
ते
सगळ्यात मोठं श्रेय आम्ही तुम्हाला देतोय.
आम्ही प्लॉट सोडून दिल्यात जमा होता आमचा.
नाही, पण मी तुम्हाला ते श्रेय देतो. <laughs> तर थोडक्यात एकंदरीत आपली आजची सिच्युएशन ही समाधानी आहे आणि हे पूर्ण
हो समाधानी आहे.
आता एक गोष्ट सांगायची म्हणलं ना, आता तुम्ही एक भेटले नसते आम्हाला याला ट्रीटमेंट करणं गरजेचं होतं, आमची पळापळी होतीच.
हां बरोबर, हो,
तुम्ही भेटल्यामुळे आम्हाला 2-3 वेळेसच फवारणी करावी लागली, त्यामुळे आमची मेहनत थोडक्यात कमी झाली.
हां,
कमी धावपळीत
कमी झाली, हां,
हां, सोपं
सोपं गेलं आम्हाला ते काम.
सोपं काम झालं,
गेलं.
सोपं काम झालं, म्हणजे दगदग वाचली बा थोडक्यात, बरोबर आहे ना?
हां, दगदग वाजली. ज्या ठिकाणी 8-9 फवारण्या करायची गरज होती त्या ठिकाणी 3 फवारण्यामध्ये
हां,
3 फवारण्यात काम झालं,
काम झालं.
पीक चांगलं निघालं.
शिवाय काही आपल्याला नंतर 16 साडे काही गरज नाही.
खर्च कमी झाला.
हां,
शिवाय आता मी तुम्हाला जो मार्गदर्शनाचा जो काही खर्च दिला होता तो खर्च मापात वाटला की महाग वाटला तुम्हाला, हे पण सांगा जरासं. <laughs> हा,
नाही, मापात आहे खर्च.
इतर केमिकल फवारण्यांच्या तुलनेने
पेक्षा
हां,
कमी.
कमी आहे.
कमी आहे. म्हणजे आपलं हे जे वापरा बायो ऑर्गॅनिकचं जे मार्गदर्शन आहे, तर याच्यामध्ये आपण ते थोडक्यात ते कंटेंट किंवा त्या गोष्टीच तशा बनवल्या आहेत की त्याच्यामुळे त्या पिकाला जे लागतं त्या सगळ्या गोष्टी आपण इथे प्रोव्हाइड म्हणजे तेवढ्याच करतो.
तेवढंच करायचं.
बाकी काही जास्त डोक्याला ताण घेत नाही.
नाही.
बाकीचं शेतकऱ्याला काही शेती शिकवायची गरज नाही, त्याला सगळं माहिती आहे, कधी पाणी द्यायचं, कधी खतं टाकायचे, कधी फवारणी घ्यायची, हे सगळं त्याला माहिती आहे.
माहिती असतं. हो.
फक्त त्याला टेक्नॉलॉजीची गरज आहे, योग्य मार्गदर्शनाची गरज आहे, एवढंच आपल्याला इथे सांगायचं आहे. तर येणाऱ्या काळात आपण बघू हे सगळं काढल्यानंतर. आणि तुम्ही जो आज वेळ दिला आणि तुम्ही जे तुमच्या शब्दामधून जे काही भावना व्यक्त केल्या, जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल मी तुमचे वापरा बायो ऑर्गॅनिककडून मनापासून आभार मानतो. धन्यवाद साहेब.